ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
इचलकरंजीत भगव्या वातावरणात शिवरायांची जयंती उत्साहात. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती आज इचलकरंजीसह परिसरात मोठ्या उत्साहात व शिवमय वातावरणात पार पडली. गेल्या 2 दिवसापासून या शिवजयंतीच्या निमित्ताने शहरातील वातावरण भगवे झाले होते. गल्ली गल्ली, चौका चौकात, शहरातील प्रत्येक भागात अनेक कार्यकर्त्यांनी व शिवरायांच्या मावळ्यांनी भगवा पताका लावून आपला परिसर शिवमय केला होता. तर काही ठिकाणी आज शिवरायांच्या पराक्रमांचे पोवाडे लावण्यात आले होते. मुख्य रस्त्यावर भगवे झेंडे, स्कार्फ, शिवाजी महाराजांचे चित्र असलेले झेंडे याचबरोबर अन्य साहित्य विक्रीसाठी आले असून शहरातील जुन्या नगरपालिकेजवळ BM boys या शिवछत्रपतींच्या मावळ्याने भव्य देखावा उभा केला असून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवण्यात आला आहे. हा देखावा शहरातील नागरिक पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. आज सकाळपासूनच शिवतीर्थवर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास अनेक मान्यवरांनी पुष्पहार घालून महाराजांना मानाचा मुजरा केला, तर अनेक मंडळ आणि छोट्या मावळ्यांनी ज्योत घेऊन आपल्या मंडपात गेले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेण्यासाठी या शिवतीर्थवर असंख्य नागरिक, महिला, तरुण तरुणी व बच्चे कंपनींनी मोठी गर्दी केली होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देण्यात आल्या. शहरातील गांधी पुतळा, मलाबादे चौक, झेंडा चौक, station road, Kolhapur road, Sangli road यासह सर्वच भागात आज तिथीप्रमाणे असलेल्या शिवजयंतीला मोठ्या उत्साहात पार पडली. गेल्या 4 ते 5 दिवसापासून शहरातील वातावरण भगवे झाल्याने शिवजयंतीची चाहूल लागली आणि या इचलकरंजीत मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. सायंकाळी काही ठिकाणी या शिवजयंतीनिमित्त मिरवणुका काढल्या. शहरातील प्रत्येक चौकात पोलीस व वाहतूक पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवून वाहतुकीचे व शहरातील योग्य नियोजन रोखण्यात पोलीस अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे मोठे योगदान लाभले.